जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील चिंचखेडा येथील बालिकेवर बलात्कार व हत्या प्रकरणातील आरोपीस अटक करून एलसीबीच्या ताब्यात देण्यात आले. मात्र आरोपीला आमच्या स्वाधीन करा अशी मागणी जमावाने पोलिसांकडे केली. यावरून संतप्त झालेल्या जमावाने पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक केली. याचबरोबर हवेत गोळीबार केल्याने एकच गोंधळ उडाला. चिंचखेडा येथील 6 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिचा खून केल्याची घटना 11 जूनला घडली होती. या प्रकरणातील प्रसार झालेला संशयित आरोपी सुभाष भिल यास गुरुवारी भुसावळ पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीला ताब्यात देण्याच्या मागणीसाठी जमावानी पोलिसांशी वाद घातला. यानंतर संतप्त जमावाने पोलीस ठाण्यावर चालून येत त्यानंतर पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक केली. ठिकठिकाणी दगडांचा खच पडला होता. या दगडफेकीत पोलीस निरीक्षक शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचारी जखमी झाले. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन शहरात भीतीचे वातावरण पसरले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत शहरात मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. या घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी जामनेर शहरात असणाऱ्या व्यावसायिकांना दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू ठेवण्याचे आवाहनही केले.
जे वातावरण आहे ते सध्या शांततेचं असून सामान्य नागरिकांनी आपले जे दैनंदिन व्यवहार आहेत ते सुरळीतपणे चालू ठेवावेत. जामनेर पोलीस स्टेशनच्या ह्या हद्दीमध्ये मोठा फौजफाटा सध्या तैनात केलेला असून मी सगळ्यांना शांततेचं आव्हान करते आणि लोकांनी आपलं दैनंदिन कामकाज न थांबवता ते सुरळीतपणे चालू ठेवावं.
तर शहरात शांतता सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांच्या वतीने रूट मार्च घेण्यात आला. यावेळी शांततेचे आवाहन करीत कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवावी असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले. जनजागर मराठीसाठी फराज अहमद, जामनेर.